तर मुंबईतल्या दादरमध्ये झालेल्या आंदोलनामध्ये उद्धव ठाकरे सहभागी झाले आणि भ्रष्टाचारी मंत्र्यांची हकालपट्टी करा अशी मागणी त्यांनी केली. फडणवीस नुसती समज देतात पण थेट कारवाई का करत नाहीत असा सवालही ठाकरेंनी केलेला आहे.
आज संपूर्ण महाराष्ट्र जागा झालेला आहे. महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक शहरात या भ्रष्टाचारांच्या विरुद्ध शिवसेना रस्त्यावरती उतरलेली आहे. सत्ताधाऱ्यांशी संघर्ष करायला मर्द लागतो आणि तो मर्द आपल्या शिवसेनेत आहे. आता तुम्ही ज्या घोषणा दिल्या की या भ्रष्टाचारांचा करायचं काय, पण डोकं असेल तर ना, कारण हे बिन डोक्याचे आणि नुसते पाय आहेत, सुरतेला पळून जायला, गुवाहाटीला पळून जायला, डोकं कुठे आहे?
तर या भाषणादरम्यान अनेक टोले उद्धव ठाकरेंनी लगावलेत. सत्ताधारी आमदारांकडे डोकं नाही खोकं आहे असं म्हणत त्यांनी जोरदार टोला हाणला.
पळून जायला, गुवाहाटीला पळून जायला, डोकं कुठे आहे? नुसते खोके, डोकं नाहीच आहे, बरोबर आहे, डोक्याच्या ऐवजी खोके आहेत, त्याच्यामुळे ते खोके घेऊन बसलेत. खरोखर आपण आताही जे काही सगळे बोर्ड घेतलेत, कायद्याचे रक्षक बनले, काय रक्षक बनले भक्षक, सगळे मुखवटे आहेत. एकूण जर का विचार केला तर आज दिल्लीमध्ये महाविकास आघाडी, इंडिया आघाडीतर्फे सर्व खासदारांचा मोर्चा हा निवडणूक आयोगावरती चाललेला आहे, पण त्यांना पोलीस अडवतायत असं मी आता ऐकलं. आपण भ्रष्टाचाराच्या विरुद्ध रस्त्यावरती उतरलेलो आहेत.
फडणवीसांकडनं मंत्र्यांची हकालपट्टी होईल असा विश्वास होता, मात्र यावेळेला रमी नको तीनपत्ती खेळ ही समज दिली आहे का, पुढच्या वेळी बॅग उघडी नको बंद करून ठेव अशी समज दिली आहे का, असे खोचक सवाल यावेळेला उद्धव ठाकरेंनी केलेत.
आणि देवेंद्र फडणवीस, आम्हाला वाटलं होतं की त्या भाजपचे हे कोणतरी परंपरा पुढे चालवणारे असतील. आरोपानिशी, पुराव्यानिशी आरोप केल्यानंतर बिना चौकशी, चौकशी कसली करताय? चौकशी करायची गरज नाही, मंत्र्यांची हकालपट्टी केली जाईल अशी आम्हाला अपेक्षा होती, असा विश्वास होता. पण मुख्यमंत्री सांगतात नाही, आम्ही त्यांना समज दिलेली आहे की यावेळेला रमी नको खेळू, हो, तीन पत्ती खेळ. ही समज, ही खोटी समज नाही, समज देऊन सोडून देण्यात आलेले आहे की पुढच्या वेळेला बॅग उघडी टाकू नको, बॅग बंद ठेव. पुढच्या वेळेला तू सावली बार नेऊ ठेवू नको, भर उन्हाचा बाहेर काढ. हे बघा हलवून.
मग सावलीमध्ये डान्स बार नको, उन्हामध्ये डान्स बार कर. आम्ही समज देऊन त्यांना सोडून दिलेलं आहे, पुन्हा असं करायचं नाही. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे.
तर याच भाषणावेळी जगदीप धनखड कुठे आहेत असा सवाल त्यांनी केलाय. राजीनामा का दिला याचं कारणही पुढे आलेलं नाहीये. धनखड हे सरकारविरोधी कारस्थान करत असल्याचा संशय आला म्हणून त्यांना गायब केलं का असा सवालही उद्धव ठाकरेंनी केलाय.
जर तुम्ही या भ्रष्टाचारांना पुरावे देऊन सुद्धा केवळ समज देऊन सोडून देणार असाल तर मग आमच्या उपराष्ट्रपतींना तात्काळ राजीनामा घेऊन त्यांना वनवासात का पाठवलं? धनखड कुठे आहेत? जगदीश धनखड अजून नुसतं ऐकलंय, राजीनामा का घेतला त्यांचा, त्यांनी राजीनामा का दिला, कारणच नाही समोर आलेलं. मी जेव्हा दिल्लीत गेलो होतो तेव्हा मला असं सांगितलं की धनखड हे या सरकारविरुद्ध काहीतरी कारस्थान करत असतील किंवा होते हा संशय आला म्हणून त्यांना तडकाफडकी काढलं आणि गायबच केलं आणि गायब केलं. मग धनखडना का नाही समज दिली हो की पुन्हा असं करायचं नाही हा, केलं तर मारीन ना, पट्टीने मारीन मी तुम्हाला, हा अंगठे धरून उभं करीन तुम्हाला मी. ही समज धनखडना का नाही दिली आणि धनखड गायब.